कापूस पिकासाठी चमत्कारिक फॉर्म्युला, एका झाडाला 100 पेक्षा जास्त बोंड. नमस्कार कृषी मित्रांनो, मी Sakharam Rathod STR Agri Coach YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. कृषी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी असा एक चमत्कारिक फॉर्म्युला सांगणार आहोत, ज्यानं कमीत कमी एका झाडाला झाडाच्या 80 ते 90 दिवसाच्या कालावधीत 100 बोंड तयार होतील अशा पद्धतीने आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून फॉर्म्युला सांगणार आहे, जेणेकरून तिथे पातेगळ होणार नाही आणि बोंड हे लवकरात लवकर कसे मोठे आणि पक्व होतील ह्या दृष्टिकोनातून आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि STR Agri Coach YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून अशीच नवनवीन विशेष शास्त्रीय माहिती आपणास मिळण्यास मदत होणार आहे आणि त्याची नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. त्यासाठी शेजारी बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी मित्रांनो, कपाशी लागवड होऊन आज काही शेतकरी बांधवांच्या प्लॉटला 80-90, काही शेतकऱ्यांना 100 ते 110 दिवस झालेले आहेत. तर इन ॲव्हरेज आपण 90 ते 100 दिवस पकडून त्या हिशोबानं आज ह्या फॉर्म्युलेशनचा वापर केल्यास कशा पद्धतीने फायदा होतो आणि शेतकरी बांधवांनी बऱ्याच प्रमाणामध्ये तिसरा चौथा खताचा डोसेस सुद्धा दिलेले आहे. ह्या वर्षी अतिवृष्टी तसंच जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळं बरेच शेतकरी बांधवांचं काही कपाशीचे प्लॉट वाढलेले नाही आहेत. जे कोरडवाहू किंवा निमबागायती कपाशी हे बऱ्यापैकी कंडिशनमध्ये आहेत, पण बागायती जे कापूस आहे जिथे चिबाळ झालेले तिथं मलूल तसंच पातेगळ आणि झाडाची वाढ हे खुंटलेली असल्यामुळं पाहिजे तसा रिस्पॉन्स किंवा खर्चाच्या हिशोबाने जे रिझल्ट पाहिजे असे दिसून येत नाही. आणि हमी भावाच्या हिशोबामध्ये जसं की महाराष्ट्र शासनाने जे ॲप्स काढलेले, ज्यानं ई पीक पाहणी केलेले, प्रत्येक सोयाबीन, मूग, उडीद, कापूस हे प्रत्येक यांना जे हमी भाव आहे त्याप्रमाणे खरेदी करण्यासाठी ई पीक पाहणी सुद्धा करणं गरजेचे आहे. तर त्या हिशोबाने जर बघितलं तर 8300 याप्रमाणे यावर्षी कापसाला भाव मिळालेला आहे. तर त्या दृष्टिकोनातून निसर्ग कोपल्यामुळे आणि ॲव्हरेज काय येईल याचा अजून अंदाज नाही आहे, परंतु बरेच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशीचे प्लॉटसुद्धा कंडिशन चांगले, ज्यानं कमी खर्चामध्ये जे अनुभवी कृषी सेवा केंद्र यांच्याकडून खरेदी केलेले आणि कमी खर्चात चांगला चांगला रिझल्टसुद्धा आलेले आहे. परंतु कृषी मित्रांनो, याच्यामध्ये आज रोजी सप्टेंबर महिन्यामध्ये पातेगळ आणि थ्रिप्सचा हेवी अटॅक असल्यामुळं आपण प्रति झाड कमीत कमी 100 ते 125 बोंड कशा पद्धतीने लवकरात लवकर तयार करता येईल ह्या दृष्टिकोनातून आपण याच्यावर उपाययोजना सांगणार आहे. आता जसं NPK महत्त्वाचे आहे, नत्र स्फुरद पालास, त्याचप्रमाणे सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा आणि दुय्यम अन्नद्रव्य सुद्धा महत्त्वाचे आहे. बरेच शेतकरी बांधवांचे खताचे डोसेस 3 ते 4 झालेले आहेत. तर अशा वेळेला आपण जे झाडातील अंतर आहे, दोन झाडातील आणि दोन ओळीतले अंतर यानुसार सुद्धा पातेगळाची संख्या वाढते. तर जसं अमृत पॅटर्न असेल 7x5x1 अशा पद्धतीने त्यांचं जे अंतर आहे त्याच्या वेळेला आपण शेवटपर्यंत मशागत करू शकतो आणि झाडांना न्यूट्रिएंट्स म्हणजे जे अन्नद्रव्य हे पूर्ण आणि शेवटपर्यंत पुरवू शकतो. परंतु नेमकं बीटी या कपाशीच्या झाडामध्ये, बीटी म्हणजे बेसालिसिस थुराजिन्स हे अतिशय खादाड वनस्पती असून याच्यामध्ये न्यूट्रिशन्सची कमतरता जर झाली तर पातेगळ आणि बोंड सोड होऊन सुद्धा खाली गळते. विशेष म्हणजे बीटीला ताकदीची म्हणजेच अन्नद्रव्याची खूप जास्त प्रमाणात गरज असल्यामुळं नेमकं पाते आणि फुलं बोंड तयार होत असताना न्यूट्रिशन कमी पडत असल्यामुळं पातेगळ व्हायला सुरुवात होऊन जाते. एका झाडाच्या आयुष्यामध्ये पूर्ण त्याला 500 पाते लागतात, परंतु पूर्ण टिकणं हे शक्य नाही. त्यासाठी कृषी मित्रांनो शक्यतो दोन झाडात दोन ओळीतील जे अंतर आहे हे जास्त ठेवणं अतिशय गरजेचे आहे. हवा खेळती राहिल्यास, सूर्यप्रकाश मिळाल्यास पातेगळ ही कमी होते. जसं क्लोरोफिल हे हरितद्रव्य वगैरे निर्माण करण्यासाठी म्हणजेच वनस्पती हे स्वतः अन्न निर्मिती करतात, त्याकरता हवा खेळती राहणं तसं सूर्यप्रकाश मिळणं अतिशय महत्त्वाचं आहे. ह्या वर्षी जास्त ढगाळ वातावरण किंवा जास्त पाऊस झाल्यामुळे पाहिजे तसं ऊन मिळालं नाही, म्हणजे सूर्यप्रकाश मिळाले नाही आहे, त्यामुळे सुद्धा हे एक महत्त्वाचं कारण आहे. परंतु या व्यतिरिक्त कृत्रिमरित्या आपण याच्यावर काय उपाय करू शकतो तर पाहायचं झालं तर प्रत्येक पाती किंवा पातीतून फुलातून बोंडात रूपांतर करण्यासाठी आपल्याला जे स्प्रे घ्यायचे त्याच्यामध्ये 13-0-45, 13% नत्र, 0% स्फुरद आणि 45% पालास हे घेतल्यास नत्रामुळे ग्रीनरी म्हणजे क्लोरोफिल ग्रीनरी झाड हे हिरवं राहील शेवटपर्यंत आणि 45% जे पालास आहे याच्यामुळे जी बोंडाची साईज आहे, चकाकी आहे आणि ऑइल पर्सेंटेज आहे हे वाढणार आहे. त्यासाठी शक्यतो 13-0-45 स्प्रेइंगमध्ये घ्यायचे. जसं की आपण जे मुळांना किंवा बुडाला जे खत दिलेले झाडाच्या ते अपटेक करण्यासाठी किंवा घेण्यासाठी उशीर लागतो, वेळ लागतो, त्यामुळं शक्यतो आपण फॉलिअर स्प्रे म्हणजे फवारणीद्वारे जर घेतलं तर हे झाडांना जे न्यूट्रिशनची कमतरता आहे फास्ट कव्हर करण्यासाठी आपण फॉलिअरिंग स्प्रे म्हणजेच फवारणीद्वारे दिल्यास लवकर त्यांना मिळतात आणि जे कमतरतेची लक्षणे हे भरून काढण्यास मदत होते. त्यावेळेला सुद्धा आपण पाती गळ याला कंट्रोल करू शकतो. त्याच्यानंतर त्याच्यासोबत चिलेटेड झिंक, जसे की शेंड्याची चाल असेल, लाल पिवळापणा ज्याला आपण लाल्या रोग म्हणतो, जे मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता आहे ह्यामुळं झाडं हे लालसर, जसं मॅग्नेशियम झिंक याच्या कमतरतेमुळं पिवळे आणि लाल पडतात. तर अशा वेळेला आपण त्याच्यामध्ये चिलेटेड झिंक म्हणजे चिलेटेड इड्डा जे आहे ते झिंक 12% हे सुद्धा त्याच्यात घेतल्यास अतिशय फायद्याचं ठरतंय. त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट हे 10 लिटरला 100 ग्रॅम आणि मॅग्नीज झिंक जे चिलेटेड झिंक आहे हे 10 ते 12 ग्रॅम, तसंच 13-0-45 हे 100 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचं. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचं जे आहे जे की परपरागी भवन तसंच फुलामध्ये पावडर निर्मिती करण्यासाठी बोरॉन 20% हे 20 ते 25 ग्रॅम घेतल्यास फुलामध्ये पावडर तयार होते आणि फुलगळ हे थांबण्यास मदत होते. तर कृषी मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण मायक्रोन्यूट्रन्स हे जर घेतलं तर झाडातील जे अन्नद्रव्याची कमतरता आहे हे सुद्धा भरून निघते. बोरॉन, Planofix अशा पद्धतीने सेपरेट जर आपण याची स्प्रे केलं तर जे झाडाला लागणारे आयुष्यातील त्याचे जे 500 पाते ते तर टिकवणं शक्य नाही, कारण जर पाते गळाले तर ती ताकद झाडाला वाढीसाठी मदत होते. त्याच्यामुळं जेवढं पाते लागले तेवढं टिकणं तर शक्य नाही, परंतु त्याच्यापैकी आपण 100 ते 150 जर पाते टिकवली आणि एका बोंडाचं वजन इन ॲव्हरेज 5 ग्रॅम बी जर पकडलं तर कमीत कमी एका झाडापासून 250 ते 300 ग्रॅम कापूस सहज निघतो. त्याच्यासाठी आपलं जे कपाशीतील अंतर आहे दोन ओळीतलं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ह्या वेळेला सध्या कपाशी या पिकाला ताकदीची गरज आहे आणि त्यासाठी आपण फॉलिअर स्प्रे सारखे जर खतं फवारणीच्या माध्यमातून दिलं तर अतिशय चांगल्या चांगलं रिझल्ट आणि चांगल्या चांगले पातीतून फुल आणि फुलातून बोंडामध्ये रूपांतर होते. त्यासाठी अशा पद्धतीने जर आपण फवारणी केली तर निश्चितच फायदा होणार आहे. तर कृषी मित्रांनो, माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या व्हिडिओच्या माहितीचा नक्की फायदा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.